पान नंबर एकशे एकोणचाळीस. सद्गुरू पै माऊली मातोश्री माईंना प्रथम कृतज्ञपूर्वक वंदन. आपण सर्व सद्भक्त सत्साधक, आपणा सर्वांना आदरपूर्वक नमस्कार. चैतन्य स्वरूपाची अनुभूती येण्यासाठी सद्गुरू प्रणीत साधनेची नितांत आवश्यकता आहे. शब्दाने चैतन्य स्वरूपाचे किती वर्णन केले तरी ते अनुभूतीच्या अंगाने अपुरेच असते. म्हणून प्रत्यक्ष कृती म्हणजे साधना आवश्यक आहे. चैतन्य म्हणजे सच्चित आनंद स्वरूप. सत याचा अर्थ म्हणजे सत म्हणजे सातत्याने जे आहे, सतत जे आहे ते सत. शक्ती स्वरूप जे आहे ते सत. सत्ता स्वरूप आहे ते सत. आता हे सत्ता स्वरूप आहे सत म्हणजे परमेश्वराच्या सत्तेने सर्व चालले, म्हणजे विशिष्ट नियमाने सगळं चाललेलं आहे, ती सत्ता. तुझ्या सत्तेने काय सांगितलं, वेदासी बोलणे, सूर्यासी चालणे, तुझ्या सत्ते. सत्य म्हणजे सूर्य उगवतो मावळतो काही असेल ते म्हणतो आहे, ते कोणामुळे आहे तर हे चैतन्य स्वरूपामुळे, म्हणून तुझ्या सत्तेने, तुझी सत्ता आहे ती, असं आपण म्हणतो. माणसाची सत्ता सांगितलेली नाही. म्हणून ही जे सत आहे ते शक्ती आहे, सत्ता स्वरूप आहे आणि सतत आहे, म्हणजे सत. चित म्हणजे जाणणारे तत्व जे जाणीव आणि नेणीव ह्या दोन्ही अंगाने व्यक्त आहे. जाणीवपूर्वक आणि नेणीपूर्वक आपल्याकडे जे चाललेलं असतं ते म्हणून चित, म्हणून आपण जाणीव आहोत म्हणतो, त्याचं कारण आहे जाणीवपूर्वक आहे, नेणीपूर्वक आपलं कार्य चाललेलं आहे. जाणीव म्हणजे जाणीवपूर्वक जाणणाऱ्या, नेणीव म्हणजे सहज जाणणारे, आणि आनंद म्हणजे शांती आणि सुख. हे साधकाला शब्दाने सांगितले तरी प्रत्यक्ष स्वरूपाचा अनुभव येण्यास अपुरे ठरते. प्रत्यक्ष अनुभूतीसाठी शरीर व जाणीव ह्या दोन्ही गोष्टी आवश्यक आहेत. म्हणजे हे अनुभवायचं आहे आपल्याला, चैतन्यच आहे, हे अनुभवायला शरीरही हवं आणि जाणीव हवी. शरीराचं महत्त्व कमी नाही आहे. शरीराशिवाय जाणीव जाणीवपूर्वक जाणत नाही आणि जाणीवेशिवाय शरीर कार्यरत होऊ शकत नाही. जीवन जगताना जाणीव शरीर दोन्ही एकमेकांना पूरक आणि पोषक आहेत. सर्वसाधारण सा सर्वसाधारण साधक जीवन जगत असताना शरीर म्हणजे आपले अस्तित्व आहे हा दृढभाव त्याच्या ठिकाणी असतो. म्हणजे मूळ आत्ता जे प्रत्येक माणसाच्या ठिकाणी आहे तो मी शरीर आहे हा भाव सहज त्याच्याकडे आहे. शरीराच्या अपेक्षेत संपूर्ण जीवन मृत्यू येईपर्यंत तो मी देह आहे या भावातच जीवन जगत असतो आणि ह्या देहभावातूनच संकुचितपणामुळे राग लोभादी विकारातून कर्म करीत असतो. निसर्ग नियमाप्रमाणे शुभ कर्माचे फळ सुख आणि अशुभ कर्माचे फळ दुःख असा सुखदुःखाचा अनुभव त्याला येत असतो. साधनेला सुरुवात करताना मी अमुक हा भाव दूरच करायचा असतो. किंबहुना देह हे माझे अस्तित्व नाही, तर जाणणेपणाने जाणणारे जे तत्व आहे तेच सत्य अस्तित्व आहे, हा दृढ भाव करायचा असतो. साधकाने आहे हे चैतन्य स्वरूप आहे असा निश्चय करावा लागतो. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी साधनेत बसताना आपण नेमकं काय भाव धरला पाहिजे, की साधनेत बसताना हा जो भाव जो धरायचा आहे तो आहे ते चैतन्य स्वरूप आहे, म्हणजे अगदी निश्चयपूर्वक तो भाव धरायचा आहे. साधना करताना प्रथम शरीराला कसलाही त्रास होणार नाही अशा पद्धतीने बैठक असावी. म्हणून शरीराला कम्फर्ट झोनमध्ये ठेवा, कारण शरीराला जर त्रास असेल तर मन तिथे अस्थिर होतं. म्हणून आजूबाजूचे वातावरण शांत असेल अशा ठिकाणी बसावे. मी म्हणणारी जाणीव हे चैतन्य स्वरूप आहे हे अनुभवण्यासाठी बाह्य जगापासून अलिप्त व्हायचे. डोळे बंद करून दृश्य जगतापासून अलिप्त होता येते, त्यामुळे दृश्य जगताच्या संदर्भात विचार येणार नाहीत. परंतु जाणीवेचा स्वभाव विचार स्फुरणे हाच असल्यामुळे गतगोष्टीचे विचार आतून येणार. म्हणजे डोळे बंद केले म्हणजे शांत बसला असं होत नाही. महाराज नेहमी नेहमी म्हणायचे, हा डोळे बंद करून बसला कोणाचा विचार करतो देव जाणे, असं म्हणायचे ना प्रवचनात, विनोदाने म्हणायचे, पण हे असं होतं. म्हणून बाह्य जगापासून अलिप्त व्हायचा, डोळे बंद करून दृश्य जगतापासून अलिप्त होता येते, त्यामुळे दृश्य जगताच्या संदर्भात विचार येणार नाहीत. परंतु जाणीवेचा स्वभाव विचार स्फुरणे हाच असल्यामुळे गतगोष्टींचे विचार आतून येणार. तेथेही त्या विचारात न गुंतणे व जाणीवच आहे ह्या आहेपणातून संपूर्ण लक्ष जाणीवेने जाणीवेकडे वळवायचे आहेत. म्हणून विचार येणार आणि जाणार, मग उरणार कोण? जाणीव. जाणीवेवरती विचार येतात आणि जातात सुद्धा, असं काय नाही, लक्ष नाही दिलं की ते आपले निघून जातात. येणं जाणं विचारांचं चालूच असतं, पण तिथे जर आपण लक्ष नाही दिलं तर आपोआप तिथे जाणीवेकडे जाणीवेचं लक्ष जाणीवेकडे जातं, आता ते विचारांकडे. म्हणून तेथे विचार न गुंतणे व जाणीवच आहे ह्या आहेपणातून संपूर्ण लक्ष जाणीवेने जाणीवेकडे वळवायचं आहे. बऱ्याच वेळेला बहिर्मनातून निश्चय केला तरी अंतर साथ देतेच असे नसते. म्हणूनच आतून येणारे विचार हे अंतर्मनातून येत राहतात. अंतर्मनाकडून साथ मिळवण्यासाठी विशिष्ट भावनेतून बहिर्मन व अंतर्मनाचे भावनिक ऐक्य होणे आवश्यक असते.
आता हे भावनिक ऐक्य म्हणजे काय? आता इथे तुम्हाला आल्यानंतर लवकर जमतं का? काही ते भावनिक ऐक्य तयार होतं. आजूबाजूचं वातावरण, सगळा संघ तसाच आहे, सगळे विचार तसेच आहे, तसं हॅमरिंग होतं. त्यामुळे बहिर्मन आणि अंतर्मनाचं तिथे भावनिक ऐक्य तयार होतं आणि म्हणून इथे लवकर जमतं म्हणतो आपण, आणि घरी गेल्यावर तर मग निराळ्या गोष्टीत चिंतनात आपण अडकतो, त्यामुळे ते होत नाही. म्हणून भाव बहिर्मनाचे व अंतर्मनाचे भावनिक ऐक्य होणे आवश्यक आहे. <clears throat> हे भावनिक ऐक्य सद्गुरू ही व्यक्ती नव्हे तर देवच आहे ह्या भावातून श्रद्धा, निष्ठा, शरणागती, <clears throat> नितांत प्रेम या दिव्य भावनेतून साध्य होते. म्हणजे इथे सद्भावना आपल्याकडे असलं तर भावनिक ऐक्य होतं. दुर्भावनेत भावनिक ऐक्य होणं कठीण, म्हणजे एखाद्या व्यक्तीबद्दल म्हणा काही अभ्यासाबद्दल म्हणा नाही होत. मी म्हणणारी जाणीव ही सद्गुरूंना समर्पित व्हायला हवी. कारण सद्गुरूंप्रती का निष्ठा आणि शरणागती व्हावी, तर तिथे आपल्याला आपण सद्गुरूंचे आहोत ही भावना तिथे तयार झाली तर मी आणि माझं कमी होतं, तिथे नम्रता येते. शरणागती ही आपल्या फायद्यासाठी आपल्याला करायची आहे, तिथेही स्वार्थ आहे की शिष्याला जो शरणागत होतो त्या तिथे त्याचा मीपणा कमी होतो. म्हणून म्हणून मी म्हणणारी जाणीव ही सद्गुरूंना समर्पित व्हायला हवी. ह्या समर्पण भावात साधकाचा मीपणा त्या क्षणासाठी दूर होतो आणि तेथेच बहिर्मन व अंतर्मन यांचे भावनिक ऐक्य प्राप्त होते. म्हणजे ते मीपणा दूर होतो तिथे भावनिक ऐक्य निर्माण होतं. ब अशा ऐक्य अवस्थेत बहिर्मनाचे वितळण म्हणजेच मीपणाचे वितळण होते आणि अंतर्मनाचे उन्नयन म्हणजे आहे ते चैतन्यच आहे हा बोध अंतर्मनात प्रगट होतो. इथे जाणीवेला जाणीच्या अस्तित्वाचा अनुभव येतो. म्हणजे आता आपण जाणीव जाणीव आता जर आपण जे शब्दाने सांगतो, तर्काने ते आहे आहे आपण म्हणतो, पण प्रत्यक्ष अनुभव कधी येईल? तर ह्या साधनेमध्ये जेव्हा विचार आपले थांबतात आणि आपण कुठे आहोत काय आहोत ते कळत नाही, पण कळतं. म्हणजे बाकीचं काही करत नाही पण एक जाणीव राहते आणि ही जाणीव राहते म्हणजे तिथे विचार नसतात, कसलाही गोष्ट माहीत नाही, पण हे आहे की नाही अशी अवस्था येते. पण तिथे किंचितशी जाण असते आणि ही जाण असते ती म्हणजे ती शुद्ध जाणीवेचं ते अस्तित्व आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. लक्षात घ्या, ह्या अशा अवस्था बऱ्याच साधकांना येतात आणि त्यांना त्यांना प्रश्न पडतो हे काय आहे, तर हे दुसरं काय नाही आहे, तर हे शुद्ध जाणीवेची ती अनुभूती आहे.
ह्या अनुभवाच्या अधिष्ठानावर सॉरी अंतर्मन इथे जाणीवेला जाणीवेच्या अस्तित्वाचा अनुभव येतो. जाणीव निवांत होते, शांत होते व तिथे शांती सुखाचा अनुभव येतो. म्हणजे तिथे शांती सुख असतं, म्हणजे अगदी सहज बसलेलो असतो, आपल्याला त्याच्यात काही दुःख विकार काहीच नसतं, आहे त्या क्षणामध्ये समाधान असतं आणि ही एकांत साधना होय. ह्या अनुभवाच्या अधिष्ठानावर जगाशी संबंधित होताना सर्वत्र चैतन्य स्वरूपच आहे असे अखंड स्मरण होण्यासाठी पुन्हा पुन्हा त्या साधनेतील अनुभवाचं चिंतन, चिंतनातून सजगता आणि त्यातून अनुसंधान प्राप्त होते. सजगता हा शब्द आपण मांडलेला आहे. सजगता म्हणजे अगदी तत्पर असला पाहिजे, म्हणजे तत्पर म्हणण्यापेक्षा दक्ष, ते पण बरोबर आहे, सतत दक्ष राहिलं पाहिजे. तसं या जाणीवेला सतत दक्ष राहिलं पाहिजे. हां, जाणीव जाणीवच्या ठिकाणी जा दक्ष म्हणजे काय, तिने स्वतः ती जाणीव आहे ते दक्ष राहिलं पाहिजे. दक्ष म्हणजे सतत ते स्मरण असलं पाहिजे की तू जाणीव आहेस, त्यामुळे तिथे वर खाली होणार नाही. या अनुभवाच्या अधिष्ठान जगाशी संबंधित होताना सर्वत्र चैतन्य स्वरूपच आहे असे अखंड स्मरण होण्यासाठी पुन्हा पुन्हा त्या साधनेतील अनुभवाचे चिंतन, चिंतनातून सजगता आणि त्यातून अनुसंधान प्राप्त होते. इथे सजगता म्हणजे आहे ते चैतन्यच आहे हा भाव सतत सावधपणे लक्षात ठेवणे व त्या दृढभावातून प्रत्येक कृती होणे अपेक्षित आहे. ह्या चैतन्य भावातून स्वला आणि सर्वांना सुख देणारे कार्य होते, म्हणजे तेच ईश्वरी कार्य असतं. ईश्वरी कार्य म्हणजे सर्वांना ज्या आचरणातून, ज्या विचारातून सुख प्राप्त होतं किंवा आनंद प्राप्त होतो तर ते आचरण शुभ असतं. लोकांत साधनेत दुरासक्ती व आसक्ती नसते तर निरासक्त होऊन कार्य करता येतं. म्हणजे जेव्हा ह्या साधनेच्या अधिष्ठानावर आपण जेव्हा हे कार्य करतो म्हणजे लोकांमध्ये येतं, लोकांचं साधन म्हणजे लोकांमध्ये राहून केलेलं आचरण, आणि त्या साधना कशी असली पाहिजे तिथे दुरासक्ती पण नाही आणि आसक्ती पण नाही, तर निरासक्त होऊन कार्य करणं, म्हणजे कसलाही अपेक्षा नाही, आग्रह नाही, पण सगळ्यांना आनंद मिळावा हा एकच भाग, की सगळे एका चैतन्य स्वरूपाची रूपं आहेत हे सतत स्मरण, आणि त्या स्मरणातून जेव्हा कार्य होतं ते ईश्वरी कार्य म्हणतो आपण त्यालाच, आणि ते कार्य आपल्याला आपल्याकडनं व्हायला पाहिजे. आसक्ती म्हणजे हवेच आणि दुरासक्ती म्हणजे नकोच असा आग्रह असता कामा नये. तर जी परिस्थिती येईल तिचा स्वीकार आणि तसेच विवेक, शहाणपणाच्या आणि निसर्ग नियमांच्या आधा अधिष्ठानावर कार्य करता आले पाहिजे. विवेक म्हणजे सतत चैतन्य स्वरूप आहे हे स्मरण आणि त्या स्मरणातून कार्य करणं म्हणजे विवेक. शहाणपण म्हणजे परिणाम काय होणार हे लक्षात ठेवून चांगला परिणाम मिळण्यासाठी केलेला कर्म म्हणजे शहाणपण. आणि निसर्ग नियम, क्रिया प्रतिक्रिया वगैरे जे आहेत ते या सगळ्यांचा एकमेकावर एकमेकासाठी ते पूरक पोषक आहेत. म्हणून विवेकही हवा, शहाणपणही हवं आणि निसर्ग नियमाचं ज्ञानही हवं. ज्ञान नसेल तर शहाणपण आहे म्हणणारा माणूस पण चुकीचं वागतो, कळलं ना? मग काल मी उदाहरण सांगितलं ते प्रकाश समाधी घेतली तशी ती तशी ते निसर्ग नियम त्यांनी लक्षात घेतले नाहीत, कारण ते विज्ञानंद होते. आणि खरोखर म्हणजे असं पण नाही आहे की ते असेच भोंदू बिंदू, त्यांनी प्रयत्न खूप चांगलेच केलेले आहेत, लोकांना खूप मार्गदर्शन घ्या, ती संस्था पण अजून चांगलं कार्य करते, असं पण नाही, आपल्याला त्यात भेद म्हणून नाही म्हणायचं आहे. पण परिणाम पुढच्या त्यांच्या शिष्यांना काय आदर्श, उडी मारायचा, जीवनाला सामोरं जाण्याचा आदर असला पाहिजे ना, की जीवन आपल्याला आनंदाने जगायचं आहे हे तिथे महत्त्वाचं आहे. पण आपण आदरपूर्वक ते सांगतो, पण कृती जिथे चुकीची आहे तिथे चुकीची आहे ते टीका नाही आहे, पण आपल्याला तिथे सावध आपण करतो की इथे आपलं चुकीचं आपल्याकडनं होता कामा नये कोणतीच गोष्ट अशी. एकांत आणि लोकांत साधनेतून चैतन्य स्वरूपाची अनुभूती साधकाला प्राप्त होते. ही साधना एक दोन दिवसाचं काम नव्हे तर आयुष्यभर करावे लागते. किती दिवस करायचं?
शेवटचे तासात.
सतत आपल्याकडे तसं व्हायला हवं, तसं स्मरणात राहायला पाहिजे. हे लक्षात आलं की हे दहा वर्षाचं बारा वर्षाचं काम नाही, आयुष्यभर, जोपर्यंत शेवटचा श्वास सुटतोय तोपर्यंत. गौतम बुद्ध ज्यावेळेला शेवटचं महानिर्वाण त्याचं झालं, म्हणजे झाल्याच्या अगोदर त्यांनी अगोदर सांगितलं होतं मी ह्या वेळेला आता देह सोडणार. मग त्याच्या आनंद म्हणून शिष्य त्यांनी तिथल्या जवळच्या लोकांना जाऊन सांगितलं, राजे बिजे सगळे त्यांचे शिष्यच होते तसे, ते सगळे तिथे लोक येऊन गर्दी करायला लागलेत. काय ते तो पौर्णिमेचा दिवस होता, म्हणजे त्यांचा जन्मदिवस आणि मृत्यू दिवस मला एकच तो असा ठरलेला होता. तर तिथे एक नवीन माणूस आला आणि तो म्हणाला मला अनुग्रह घ्यायचा आहे. तर ते बाकीचे शिष्य देऊ शकत होते, कारण त्याने सगळ्यांनाच दिला होता अधिकार, कोणी कोणाला करा करा म्हणून. तर ना मला गौतम बुद्धांकडनंच घ्यायचं आहे. तर तो आनंद म्हणायला लागला, अरे आत्ता तू ह्या क्षणी काय मागतोस? तर मला त्यांच्याकडनंच हवं आहे. ते गौतम बुद्धांच्या कानावर गेले तर गौतम बुद्धां त्या परिस्थितीत ते उठले, त्यांनी त्यांना अनुग्रह म्हणजे मार्गदर्शन केलं आणि मग त्यांचं महानिर्वाण झालं. शेवटच्या श्वासाला पण ते आपला कर्तव्य धर्म विसरले नाहीत. दुसरं कोण असतं तर आता चाललोय रे बस झाला, आता काय सांगू तुला, असं होईल ना. पण नाही, तिथे हा सगळा सतत, म्हणून सतत हे चिंतन पाहिजे की सतत आपलं आपलं कर्तव्य हे चैतन्य स्वरूपाच्या अनुसंधानात असलं पाहिजे. प्रत्येक गोष्ट ही चैतन्य स्वरूपाच्या अनुसंधानातच व्हायला हवी आणि त्यात तिथे जाणीवेचं शुद्धीकरण आहे. म्हणून दिव्यतेचा भाव अंतर्नात मुरण्यासाठी साधनेचे विविध मार्ग आहे. मग ते नामस्मरण, भावस्मरण, श्वा स्वयंस्मरण, श्वासस्मरण, निशब्द साधना. आता ह्याच्यावर आपण जास्त नाही बोलत आहे, हे परत तुम्ही मुद्दाम वाचा. फक्त आपल्याला नेमकं आपण आत्तापर्यंत जे काही करायचा प्रयत्न करतो तो का करतो आहोत, याच्यातून आपल्याला नेमकं काय अनुभवायचं आहे, पुढे काय करायचं आहे, ह्याचं हे मार्गदर्शन आहे. म्हणून बोधामृतामध्ये परत थोडे पॉईंट्स घेतले तर स्वरूपाचा अनुभव घेण्यासाठी साधकाला शरीरावर जाणे आवश्यक. म्हणून शरीराचं महात्म्य पुन्हा पुन्हा लक्षात घ्यायचं, शरीराकडे अजिबात दुर्लक्ष, आरोग्याकडे दुर्लक्ष करायचं नाही. साधकाला शरीर आणि जाणीव ह्या दोन्ही गोष्टी आवश्यक आहेत. शरीराचंही महात्म्य आहे आणि जाणीवच आहेच आहे. जाणीवपूर्वक देवभावात एका ठिकाणी बसून सद्गुरुप्रणीत साधना करणे ही एकांत साधना. जाणीवपूर्वक देवभाव धरायचा आहे एकांत साधनेमध्ये, आपोआप येणार नाही. सद्गुरूंचे मार्गदर्शन केलंय त्याप्रमाणे ही जाणीव आहे आणि या जाणीव ही दिव्य जाणीव आहे. हा देवभाव आपल्याला त्याची धारणा करायची आहे, त्याची भावना करायची आहे आणि तो भाव तिथे प्रकट झाला पाहिजे असं पाहायचं आहे. सहज देवभावात निरासक्त होऊन विवेकाच्या, शहाणपणाच्या, निसर्गनियमांच्या अधिष्ठानावर कार्य करणे ही लोकांत साधना. म्हणजे देवभावात जो अनुभव आलेला आहे की जाणीवच आहे, ती दिव्य जाणीव आहे आणि हे दिव्य जाणीवेचं सगळं कार्य आहे. ह्या भावात जर ज्या ही जाणीव कार्य करते तर ती शहाणपणाच्या, विवेकाच्या आणि निसर्गनियमाच्या अधिष्ठानावर तिचं कार्य व्हायला लागलं तर ती लोकांत साधना असते. देवभाव सतत जागृत ठेवण्यासाठी नामस्मरण, भावस्मरण, स्वयंस्मरण, श्वासस्मरण, निशब्द साधना असे साधनेचे विविध प्रकार सद्गुरू साधकाला शिकवत असतात. ह्या काही साधना, आता सगळ्या साधनांचा फलित थोडं थोडं जरी फरक वेगळा असला तरी शेवटी जाणीवच आहे हे दृढ होणं, ह्याचा अनुभव घेणं, म्हणजे कोणतीही साधना तिथे. म्हणून त्या सगळ्या साधनेमध्ये एक कॉमन गोष्ट आपण नेहमी सांगतो, ते भाव आणि भान हवं. आणि ते भाव आणि भान असलं की तिथे काही जे कराल ती साधना होते. म्हणून इथे जरी असलं तरी आपल्याला प्रत्येकाचा परत आवड एक वेगळी असते. कोणाला नामस्मरण आवडतं, कोणाला श्वासस्मरण आवडतं, कोणाला स्वयंस्मरण आवडतं. प्रत्येकाचा तो एक मनाचा एक आवड असते आणि ती त्याच्यात त्यांनी पारंगत व्हावं. म्हणजे बाकीच्या जमेल तसं करावं, नाही जमलं तरी एकांत एक कोणतीही साधना जर आपण ती दृढ धरून ठेवली आणि त्याच्यातून जाणीवच आहे हा भावाची धारणा झाली पाहिजे, हे पहिलं लक्षात ठेवलं पाहिजे. हे नाही लक्षात ठेवलं तर तो गोंधळ होतो. जा साधनेचे फलित म्हणजे जाणीवेला जाणीवपूर्वक जाणण्यात आहे. म्हणजे आपल्याला आपण जाणीवच आहोत हे जाणीवपूर्वक जेव्हा आपण अनुभवायला लागू तेव्हा खरी साधना फळते. म्हणजे आपण जाणीव आहोत, जाणीव हे आतून आपल्याला समजायला लागतं. वरून शब्दाने समजणं वेगळं, बरं लक्षात ठेवा. आतून ज्यावेळेला वाटतं की अरे हे खरोखर ही जाणीवच आहे आणि जाणीवेचंच कार्य आहे, हे सतत ज्ञानाचं चिंतन केल्यामुळे जाणीवेला हा बोध जेव्हा व्हायला लागतो की आपण म्हणणार ही जाणीव आहोत, इथे नाव गाव काही नाही आपलं, आपण जाणीव आहोत आणि जाणीवेचं हे सगळं जीवन आहे, हे कळणं हे आकळणं आहे. आणि त्याच्यातून परत आचरण झालं पाहिजे. म्हणजे नुसतं हे नाही, आचरण होणं फार महत्त्वाचं आहे.